मैत्रिणींनो, आपण मागच्या भागामध्ये मोत्याचा त्रिकोण कसा करायचा ते आज मी तुम्हाला तोरणपट्टीची मोत्याची गोलपट्टी शिकवणार आहे. त्याच्याकरता लागणारे साहित्य: नायलॉनचा धागा, सुई, 5-6 नंबरचे पांढरे मोती आणि सीझर. आपल्याला धागा जेवढा घ्यायचा तेवढा आपण घेऊ शकतो. आता मी हा धागा सुईमध्ये ओवते आहे. आता आपण पहिल्यांदा ह्याच्यामध्ये 6 मण्यांचा गोल करणार आहोत. आणि हे 6 मणी मी धाग्यामध्ये ओवून घेतले आहे. आता आपल्याला हा जो सुरुवातीचा मोती आहे त्याच्यातून सुई वरती काढायची आहे. हे पहा, अशी सुई आपण वरती काढली. धागा चांगला ओढून परत सगळ्या मोत्यातून आपल्याला सुई वरती घ्यायची आहे. हे पहा, असे म्हणजे आपली पट्टी छान तयार होते. आता आपल्याला 5 मोती घालायचे आहे. 1, 2, 3, 4, 5. आता आपण हा पहिला 6 मोत्यांचा सर्कल तयार केला. आता आपल्याला दुसऱ्यांदा 5 मोती घालून हा जो मधला मोती आहे त्याच्यातून सुई वरती घ्यायची, म्हणजे हा आपला दुसरा पण 6 मोत्यांचा सर्कल तयार झाला. परत त्याच्या पुढच्या 2 मोत्यातून सुई आपल्याला वरती घ्यायची. हे पहा, अशी धागा प्रत्येक वेळेस चांगला ओढून घ्यायचा. आता परत आपण 5 मोती घालणार आहोत. हे पहा, 1, 2, 3, 4 आणि 5. हे पहा, असे 5 मोती आपण परत घातले आणि हा जो मधला मोती आहे त्याच्यातून आपण परत सुई वरती ओढून परत त्याच्या पुढच्या 2 मोत्यातून वरती घेणार आहोत.
हे पहा, अशी आपल्याला जितक्या गोल सर्कल करायचे असतील तितके आपण गोल सर्कल करून पट्टी तयार करू शकतो. 2, 3, 4, 5. हे पहा, परत ह्याच मधल्या मोत्यातून सुई वरती घ्यायची आणि परत पुढच्या 2 मोत्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची. हे पहा, अशी. दोरा चांगला ओढून घ्यायचा. असे आपण 5 मोत्यांची पट्टी सर्कल मी तुम्हाला करून दाखवते. 2, 3, 4, 5. हे पहा, असं परत परत या 2 मोत्यातून आपल्याला सुई वरती घ्यायची. हे पहा, ही या झाली आपली तोरणपट्टीची मोत्याची गोल आकाराची पट्टी. ही अशी पट्टी आपली तयार होणार आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.